मित्रांनो, काहीही झालं तरी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार मित्रांनो, Shree Swami Samarth करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत की घरी कुत्रे पाळणं ही चांगली गोष्ट आहे की नाही. ही माहिती सर्वांनाच असणे अत्यंत गरजेचे आहे की घरात कुत्रा पाळावा की नाही. मित्रांनो, कुत्रा एक सामाजिक प्राणी आहे आणि म्हणूनच ज्या ठिकाणी मनुष्य राहतो त्या ठिकाणी कुत्रा किंवा मांजर हे राहतात. म्हणजेच ज्या ठिकाणी मनुष्याचा वास असतो त्या ठिकाणी कुत्रा आणि मांजरीचा सुद्धा वास असतो. तर मित्रांनो, अशा परिस्थितीत प्रश्न हा उपस्थित होतो की कुत्रा किंवा मांजरीला पाळणे योग्य आहे की नाही. कुत्र्याला पाळणं शुभ असतं की अशुभ? कुत्रा पाळल्याने माणूस धनवान होऊ शकतो का? त्याचबरोबर कुत्रा आपल्याला कोणकोणते संकेत देत असतो? मित्रांनो, या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आजच्या या जमान्यात प्रत्येक जण त्याच्या घरात कुत्रा पाळत असतो, परंतु तुम्हाला ही गोष्ट माहीत आहे का की घरात कुत्रा पाळणं योग्य आहे की अयोग्य? काही लोक तर अशी असतात जी कुत्र्याला स्वतःच्या मुलाप्रमाणेच लाड प्रेम देत असतात. तो कुत्रा त्यांच्यासोबतच जेवतो, त्यांच्यासोबतच झोपतो, सदैव त्यांच्यासोबतच राहत असतो. परंतु मित्रांनो, प्रश्न असा आहे की अशा घरांमध्ये देवी देवतांचा वास असतो का? ही खरी गोष्ट आहे की प्राण्यांना प्रेम देणे ही चांगली गोष्ट आहे, परंतु आजची परिस्थिती पूर्णपणे बदलली आहे. आजकाल लोक गोमातेला रस्त्यावर सोडून देतात आणि घरात कुत्र्यांची सेवा करत असतात. जर तुम्ही सुद्धा घरात कुत्रा पाळत असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूपच महत्त्वपूर्ण आहे, कारण काही अशा गोष्टी आहेत ज्यामुळे माता लक्ष्मी तुमच्यावर नाराज होऊ शकते, परंतु तुम्हाला ती गोष्ट माहीत नसते. मित्रांनो, सर्वप्रथम आपण कुत्र्याबद्दल महाभारतात एक कथा आहे ती जाणून घेऊया. मित्रांनो, महाभारतानंतर जवळजवळ छत्तीस वर्षानंतर यदुवंशी यांचा नाश झाला. तेव्हा अर्जुनाने ही बातमी युधिष्ठिराला सांगितली, तेव्हा त्यांना खूपच दुःख झाला. महर्षी वेदव्यास यांच्या म्हणण्यानुसार पाचही पांडवांनी राजसुख सोडून सहशरीर स्वर्गात जाण्याचा निर्णय घेतला. युधिष्ठिराने जाण्यापूर्वी धृतराष्ट्राचा पुत्राचा राज्याभिषेक केला आणि त्याला हस्तिनापुराचा राजा बनवला आणि त्यानंतर तो त्याच्या चारही भावांना घेऊन हिमालयाच्या दिशेने निघाला. सर्वात आधी द्रौपदीने बद्रीनाथच्या पुढे हिमालयाच्या बर्फामध्ये प्राणांचा त्याग केला. पुढे जाता जाता नकुल, सहदेव आणि अर्जुन सुद्धा ब्रह्मलोकासाठी निघून गेले.
धर्मराज युधिष्ठिर एका कुत्र्यासोबत स्वर्गलोकांच्या मार्गावर पुढे पुढे चालले होते. शेवटी चालत चालत ते स्वर्गाच्या दारापर्यंत जाऊन पोहोचले. द्वारपालाने धर्मराज युधिष्ठिरासाठी दरवाजा खोलला. धर्मराजाने कुत्र्याला आदेश दिला, प्रथम तू जा. नीच प्रजातीचा कुत्रा स्वर्गलोकात कसा जाऊ शकतो, असं म्हणून पहारेदारांनी त्याला थांबवलं. धर्मराज त्याला म्हणाला, या प्राण्याने पृथ्वी लोकांपासून इथपर्यंत माझी साथ दिली आहे, त्यामुळे मी याला एकटा सोडून स्वर्गामध्ये जाऊ शकत नाही. त्यानंतर स्वर्ग लोकांच्या प्रमुख पहारेदार म्हणाला, जर तुम्ही तुमचे पुण्यफळ या कुत्र्याला दिलेत तर हा कुत्रा स्वर्गलोकात जाऊ शकतो. युधिष्ठिराने उत्तर दिलं, मी माझ्या आयुष्यातील सर्व पुण्य या निष्पाप प्राण्याला देण्यात माझे पुण्यच समजेल. हे ऐकून स्वर्गातील देवता युधिष्ठिराचा जय जयकार करू लागले आणि त्यानंतर त्यांना सहशरीर स्वर्ग लोकांमध्ये प्रवेश मिळाला. आणि अशा प्रकारे युधिष्ठिर सहशरीर स्वर्ग लोकांमध्ये स्थान मिळवण्यामध्ये यशस्वी झाले. परंतु मित्रांनो, आपला प्रश्न तर अजूनही तसाच आहे की कुत्र्याला घरामध्ये पाळणे योग्य आहे की अयोग्य? मित्रांनो, पशुपक्षी नेहमीच मनुष्याचे मित्र आहेत. यामधील काही पशुपक्षी तर मनुष्याच्या अधिकच जवळ आहेत आणि यांना पाळले सुद्धा जाते. काही पशु आर्थिक लाभासाठी पाळले जातात तर काही छंद म्हणून पाळले जातात. कुत्रा सुद्धा एक असाच प्राणी आहे ज्याला छंदामुळे पाळलं जातं. कुत्रे खूपच प्रामाणिक असतात आणि हे घराची राखण सुद्धा खूप चांगल्या प्रकारे करतात. हिंदू धर्मामध्ये पशुपक्ष्यांबद्दल शकून अपशकुनाबद्दल खूप वेगवेगळ्या समजुती प्राचीन काळापासून चालून आल्या आहेत आणि यामधील काही मान्यता कुत्र्यांशी संबंधित सुद्धा आहेत. कुत्र्याला शकूनशास्त्रामध्ये शकूनरत्न असे म्हटले गेले आहे, कारण कुत्रा माणसांच्या खूप जास्त जवळ आहे. शकूनशास्त्रानुसार कुत्र्याच्या क्रिया पाहून भविष्यात होणाऱ्या घटनांबद्दल अंदाज लावला जाऊ शकतो. मित्रांनो, वर्तमानामध्ये या गोष्टींवर कोणाचाच विश्वास बसू शकत नाही, परंतु या गोष्टी नाकारणे सुद्धा चुकीचं ठरेल. चला तर जाणून घेऊया कुत्र्यांबद्दल अशाच काही शकून अपशकुनांबद्दल. नंबर एक, शकूनशास्त्रानुसार कुत्रा जर अचानकच जमिनीवर त्याचा डोका घासत असेल आणि तो ही क्रिया सारखी करत असेल तर त्या ठिकाणी धन असण्याची खूप दाट शक्यता असते. नंबर दोन, कुठे जात असताना जर एखादा कुत्रा तोंडामध्ये चपाती किंवा काही खाण्यायोग्य पदार्थ आणताना दिसत असेल तर त्या व्यक्तीला धनलाभ होऊ शकतो. नंबर तीन, जर एखाद्या आजारी माणसासमोर एखादा कुत्रा त्याची शेपूट किंवा हृदय चाटत असेल तर शकूशास्त्रानुसार लवकरच त्या आजारी माणसाचा मृत्यू होण्याची शक्यता असते. नंबर चार, प्रवासावर जात असताना एखादा कुत्रा डाव्या बाजूने सोबतच चालत असेल तर एखाद्या सुंदर स्त्रीची किंवा धनाची प्राप्ती होण्याची शक्यता असते आणि जर उजव्या बाजूला चालत असेल तर धनहानीची किंवा चोरी होण्याची शक्यता वर्तवली जाऊ शकते.
नंबर पाच. जर एखाद्या जुगाऱ्याला कुत्रा त्याच्या उजव्या बाजूला मैथून करत असताना दिसत असेल तर त्याला अत्याधिक धनलाभ होण्याची शक्यता आहे. नंबर सहा. जर एका ठिकाणी खूप सारे कुत्रे जमून जोरजोरात भुंकत असतील तर तिथे राहणाऱ्या लोकांवर मोठी विपत्ती येण्याची शक्यता असते किंवा तेथील लोकांमध्ये खूप जोरात भांडण सुद्धा होऊ शकतं. नंबर सात. जर कुत्रा डाव्या गुडघ्याचा वास घेत असताना दिसत असेल तर धनप्राप्ती होऊ शकते आणि उजव्या गुडघ्याचा वास घेत असताना दिसत असेल तर बायकोसोबत भांडण होऊ शकतं. डाव्या मांडीचा वास घेत असेल तर बायकोसोबत प्रेम आणि उजव्या मांडीचा वास घेत असेल तर मित्रासोबत भांडण होण्याची शक्यता असते. नंबर आठ. जेवत असताना जर एखादा कुत्रा शेपूटवर करून त्याची मान हलवत असेल तर अशावेळी भोजन करू नये, कारण त्यावेळी भोजन केल्यामुळे तुम्ही आजारी पडू शकता. नंबर नऊ. जर कुत्रा झाडाखाली उभा राहून भुंकत असेल तर पावसाळ्यामध्ये हे चांगला पाऊस पडण्याचे संकेत दर्शवत असतो. नंबर दहा. जर एखाद्या शेतकऱ्याला शेतावर नांगर घेऊन जात असताना एखादा कुत्रा डाव्या बाजूला दिसत असेल आणि घरी येत असताना उजव्या बाजूला कुत्रा दिसला तर त्याचं पीक चांगलं येण्याचं ते संकेत आहे. कुत्रा त्याच्या उजव्या अंगाला चाटत असेल किंवा खाजवत असेल तर हे कार्याच्या सिद्धीचे संकेत समजले जातात. नंबर अकरा. प्रवासात गेले असताना जर कुत्रा चप्पल घेऊन पळून चालला असेल किंवा दुसऱ्या कोणाचे चपला घेऊन समोर आला असेल तर निश्चितच त्या माणसाचं धन चोर चोरी करून घेऊन जातात. नंबर बारा. कुत्रे भुंकत असतात कारण हीच त्यांची भाषा आणि हीच त्यांची वाणी आहे. परंतु जर कुत्रा अचानकच कारण नसताना जोरजोरात भुंकत असेल तर याला अशुभ संकेत समजला गेला आहे, कारण कुत्रा हा असा प्राणी आहे ज्याला चुकीच्या गोष्टी फार लवकर कळतात. नंबर तेरा. जर कुत्रा तुम्हाला पाहून त्याची शेपूट जोरजोरात हलवत असेल तर याचा अर्थ असा आहे की कुत्रा तुमच्यावर खूपच खुश आहे आणि हा तुमच्यासाठी एक शुभ संकेत आहे. नंबर चौदा. जेव्हा कुत्रा त्याचा अंग खाजवत असतो तेव्हा काही लोक असे समजतात की त्या कुत्र्याच्या शरीरावर काही घाण असेल, ज्या कारणाने त्याला खाज सुटत आहे. परंतु कारण जे काही असू द्या, तुमच्यासाठी हे खूपच शुभ संकेत समजले गेले आहेत. खास करून जर सकाळच्या वेळी तुम्ही एखाद्या कुत्र्याला अंग खाजवताना पाहिले तर हे तुमच्यासाठी खूप चांगले संकेत आहेत. यामधून तुम्हाला धनप्राप्तीचे संकेत मिळत असतात. नंबर पंधरा. कुत्र्याच्या तोंडात हड्डी पाहणं सुद्धा खूप चांगला संकेत समजला जातो. परंतु जर कुत्रा तुमच्या घरात ती हड्डी टाकत असेल तर हा खूप वाईट संकेत आहे. नंबर सोळा. मित्रांनो, कुत्र्याच्या पाणी पिण्यासोबत सुद्धा शुभ अशुभ संकेत जोडले गेले आहेत. जर तुम्ही कुत्र्याला शुद्ध पाणी पिताना पाहिले तर हे शुभ संकेत आहेत.
आणि जर कुत्रा घाणेरडा पाणी पित असताना दिसला तर याला अशुभ संकेत समजला जातो. हे तुमची आर्थिक परिस्थिती बिकट होणे किंवा एखादा अपघात होण्याचा संकेत दर्शवत असतो. मित्रांनो, कुत्र्याला घरामध्ये पाळावं की नाही हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, घरामध्ये कुत्रा पाळणे आजकाल एक फॅशनच बनून गेलं आहे. आजकाल प्रत्येक घरात एक ना एक पालतू प्राणी आपल्याला दिसतोच आणि त्या पालतू प्राण्यांमध्ये जास्त संख्या ही कुत्र्यांची असते. कारण असं म्हटलं जातं की बाकीच्या प्राण्यांच्या तुलनेत कुत्रा हा जास्त प्रामाणिक असतो. जवळजवळ सर्वच लोक कुत्र्याला घरातील सदस्याप्रमाणेच पाळत असतात. त्याचबरोबर काही लोक कुत्र्याला पाळतात पण त्याची काळजी बिलकुल घेत नाहीत, कारण त्यांना असं वाटत असतं की हा एक प्राणी आहे. परंतु तुम्हाला हे माहीत आहे का की तुम्ही जर कुत्र्याला पाळत असाल आणि त्याची जर तुम्ही काळजी घेत नसाल तर हे तुमच्या कुंडलीवर प्रभाव पाडू शकते. तुम्हाला या गोष्टीवर विश्वास बसणार नाही, परंतु जर तुम्ही ज्योतिषशास्त्राचा विचार केला तर तुम्हाला या गोष्टीची माहीत माहिती असेल की आपल्या कुंडलीतील सर्वात महत्त्वपूर्ण ग्रहासोबत कुत्र्याचा संबंध असतो. तुम्ही अगदी योग्यच ओळखले आहे, मी शनीबद्दल बोलत आहे. त्याचबरोबर असे सुद्धा म्हटले जाते की काळ्या कुत्र्याचा केतूसोबत सुद्धा संबंध आहे आणि हेच कारण आहे की जे ज्योतिष असतात ते काळ्या कुत्र्याला पाळण्याचा सल्ला देतात. लाल किताबानुसार सुद्धा कुत्रा केतूच्या शुभतेसाठी पाळला जातो, जो सोबतच शनी ग्रहाला सुद्धा मजबूत बनवतो. चला जाणून घेऊया कुत्रा पाळण्याचे आणखी काय फायदे असू शकतात आणि कुत्र्याला घरात ठेवत असताना कोणत्या गोष्टीची खबरदारी घेणे अत्यंत गरजेचे आहे. मित्रांनो, कुत्र्याला शास्त्रानुसार भैरव देवाचा सेवक मानला जातो. लोकांचं असं मत आहे की कुत्र्याला जेवण दिल्याने भैरव देव प्रसन्न होतात आणि ते त्यांच्या भक्तांचा आकस्मिक येणाऱ्या संकटांपासून रक्षण करतात. त्याचबरोबर अशी सुद्धा मान्यता आहे की भैरवदेवाला प्रसन्न ठेवल्यामुळे भैरवदेव आपल्या आसपास यमराजाला सुद्धा फिरकू सुद्धा देत नाही. असं म्हटलं जातं की कुत्र्याला भविष्यामध्ये घडणाऱ्या घटना आधीच कळतात. त्याचबरोबर कुत्रा आत्मा सुद्धा पाहू शकतो आणि हेच कारण आहे की ज्यामुळे कुत्र्याला पाहून आत्मा दूर पळून जातात. मित्रांनो, काळ्या रंगाच्या कुत्र्यावर शनी आणि केतू या दोन्ही ग्रहांचा प्रभाव असतो आणि म्हणूनच शनीला प्रसन्न करण्यासाठी काळ्या कुत्र्याला पाळण्याचा सल्ला दिला जातो. कुत्र्याला तेल लावलेली चपाती खायला दिल्यामुळे राहू केतूंचा दोषापासून मुक्तता मिळते. त्याचबरोबर लाल किताबमध्ये सांगितलेल्या उपायानुसार ज्या जोडप्याला त्यांच्या आयुष्यात संतान सुख मिळत नसेल अशा जोडप्याने काळ्या रंगाचा किंवा काळ्या पांढऱ्या रंगाचा कुत्रा पाळावा. हा उपाय मुलाच्या चांगल्या आरोग्यासाठी सुद्धा उपयुक्त मानला गेला आहे.
मित्रांनो, कुत्रा पाळताना या गोष्टींची विशेष काळजी घ्या. मित्रांनो, कुत्रा हा काळा किंवा काळा पांढऱ्या रंगाचा असावा. त्याच्या नखांची संख्या बावीस किंवा त्यापेक्षा अधिक असावी, कारण एवढी संख्या असलेल्या कुत्र्यालाच केतूचा रूप समजला जातो. कुत्रा एक रहस्यमय प्राणी आहे. कुत्रा ज्या घरामध्ये असतो, एक तर तो घर बर्बाद होतो किंवा त्या घराची प्रगती दिवसागणिक दुपटीने वाढू लागते. कोल्हा प्रजातीच्या या कुत्र्यांमध्ये सर्वात शुभ काळा किंवा काळा सफेद रंगाचा कुत्रा समजला जातो. कुत्रा पाळण्यासंबंधात ज्योतिषशास्त्रामध्ये उल्लेख आलेला आहे. लाल किताबनुसार कुत्रा केतूच्या शुभतेसाठी पाळला जातो, परंतु ते सुद्धा कुंडलीचे विश्लेषण केल्यानंतर. कुत्रा पाळणे हे धोकादायक सुद्धा असू शकतं आणि फायदेकारक सुद्धा असू शकतो. त्यामुळे कुत्रा पाळण्यापूर्वी कुठल्या तरी ज्योतिषाचा सल्ला नक्कीच घ्यावा. कुत्रा तुम्हाला राजापासून रंक किंवा रंकापासून राजासुद्धा बनवू शकतो. मित्रांनो, इस्लाम धर्मानुसार ज्या घरामध्ये कुत्रा असतो त्या घरामध्ये फरिश्ते जात नाहीत. हिंदू धर्माच्या पुराणांमध्ये कुत्र्याला यमाचा दूत म्हटले गेले आहे. ऋग्वेदामध्ये श्वानांचा उल्लेख आलेला आहे, जे विनाश करण्यासाठी येतात. मित्रांनो, कुत्र्याला हिंदू देवता भैरव महाराजांचा सेवक मानला जातो. कुत्र्याला भोजन दिल्यामुळे भैरव महाराज प्रसन्न होतात आणि वेगवेगळ्या संकटापासून भक्तांचे संरक्षण करतात. मित्रांनो, आता जाणून घेऊया की कुत्रा का पाळतात. मित्रांनो, कुत्रा एक प्रामाणिक प्राणी आहे जो वेगवेगळ्या संकटांना आधीच ओळखतो. प्राचीन आणि मध्यकालात लोक कुत्रा त्यांच्यासोबत या कारणासाठी ठेवायचे जेणेकरून त्यांचं जंगली प्राण्यांपासून, लुटेऱ्यांपासून आणि आत्मांपासून संरक्षण व्हावे. भारतात जंगलामध्ये राहणारे साधुसंत सुद्धा कुत्रा यासाठी पाळतात जेणेकरून कुत्र्याने त्यांना येणारे संकेत आधीच द्यावेत. मित्रांनो, कुत्र्याला ज्योतिषशास्त्रामध्ये एका महत्त्वपूर्ण प्राणी असल्याचं सांगितले गेले आहे. असं मानलं जातं की जिथे काळा कुत्रा असतो तिथे नकारात्मक ऊर्जा राहत नाही. त्याचं कारण हे आहे की काळ्या कुत्र्यावर दोन ग्रहांचा म्हणजेच केतू आणि शनीचा प्रभाव असतो. काळा कुत्रा पाळल्यामुळे तुमचा अडकला पैसा पुन्हा तुमच्याकडे येऊ लागतो. अचानक तुमच्यावर येणारे एखादे संकट तुमच्यापासून दूर निघून जाते. असं म्हटलं जातं की ज्या घरामध्ये कुत्रा असतो त्या घरामध्ये केले जाणारे यज्ञ हवन हे देवापर्यंत पोहोचत नाहीत. त्यामुळेच असं म्हणतात की जेव्हा एखादी पूजा घरात करायची असेल तेव्हा तिथे दूरदूरपर्यंत सुद्धा कुत्र्यांना येऊन देऊ नये. घरामध्ये एखाद्या व्यक्तीची मृत्यू झाली असेल आणि त्यानंतर त्याच्या श्राद्धकार्यामध्ये जे काही त्याला अर्पण केले असेल आणि जर घरामध्ये कुत्रा असेल तर ते अर्पण केलेले त्या व्यक्तीच्या आत्मापर्यंत पोहोचत नाही. आणि यामुळे असे कार्य करत असताना कुत्र्यांना यापासून लांब ठेवण्यास सांगण्यात आले आहे.
कुत्र्याच्या फक्त स्पर्शानेच ब्राह्मणांचे यज्ञ खंडित होतात आणि म्हणूनच कुत्र्यांना यज्ञापासून दूर ठेवले पाहिजे. असं म्हटलं जातं की कुत्रा पाळणे कुठल्याच धर्मात शुभ नाही. जे व्यक्ती मांस खातात त्यांच्यासाठी सुद्धा कुत्रा पाळणे अशुभ समजले जाते. जर तुम्हाला कुत्र्यांवर प्रेम असेल तर ही चांगली गोष्ट आहे, परंतु तुम्ही त्याला घराच्या बाहेरच ठेवा. रोजच्या रोज त्याला अन्न द्या, त्याची सेवा करा, परंतु त्याला घराबाहेरच ठेवा. कारण जसे कुत्रे घरात प्रवेश करतात तेव्हापासून तुमच्या घरात देवाचा वास होणे संभव नसते. मित्रांनो, आता जाणून घेऊया कुत्र्यासंबंधित शकून आणि अपशकून. मित्रांनो, कुत्र्यांचे भुंकणं आणि रडणं हे अपशकून समजले जाते. कुत्र्याच्या भुंकण्याचे अनेक कारण असू शकतात, परंतु लोक कुत्र्यांच्या भुंकण्याचा किंवा रडण्याचे कारण नकारात्मकच घेतात. कुत्र्याच्या स्पर्शाने भोजन अपवित्र समजले जाते. या समजुतीचे कारण सुद्धा श्वानाच यमासोबत संबंध असणे समजले गेले आहे. शेवटी आणखी एक गोष्ट, कुत्रा घरात पाळल्यामुळे घरामध्ये माता लक्ष्मी येत असते आणि घरामध्ये जर कोणी आजारी असेल तर त्याचा आजारपण कुत्रा स्वतःवर घेतो. जर संतान सुख मिळत नसेल, मूळबाळ होत नसेल तर काळ्या कुत्र्याला पाळल्यामुळे संतान सुख, मुळाबाळांची प्राप्ती होते. तर मित्रांनो, या व्हिडिओवरून तुम्हाला कळलंच असेल की घरामध्ये कुत्रा पाळावा की नाही आणि जर पाळायचा असेल तर त्याला कशा प्रकारे पाळावा, घरामध्ये कुठे त्याला ठेवावं आणि कोणत्या रंगाचा कुत्रा पाळावा, या सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला नक्कीच मिळाली असेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. Shree Swami Samarth. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.